घर घर तिरंगा हर घर तिरंगा दिनांक तेवीस ऑगस्ट, चौदा ऑगस्ट आणि पंधरा ऑगस्ट हे तीन दिवस अभियान राबवले जाणार आहे. त्या अनुषंगाने आज दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी नंदुरबार तालुक्यातील भालेर गावात सकाळी अकराच्या सुमारास कपू पाटील महाविद्यालयाच्या प्रांगणातून भव्य तिरंगा रॅलीला सुरुवात करण्यात आली. विद्यालयाच्या प्रांगणात माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते राष्ट्रध्वज तिरंगा फडकवत या रॅलीची सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी संसदरत्न माजी खासदार डॉक्टर हिनाताई गावित, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष डॉक्टर सुप्रियाताई गावित, शाळेचे चेअरमन भास्कर पाटील, भाजपा तालुका अध्यक्ष दीपक पाटील, माजी तालुका अध्यक्ष जितेंद्र पाटील, भाजपा ज्येष्ठ कार्यकर्ते बापू पाटील, जिल्हा परिषद सदस्य शांताराम पाटील, राजे शिवाजी शिक्षण संस्थेचे चेअरमन युवराज पाटील, सामाजिक कार्यकर्ते सागर तांबोळी, सामाजिक कार्यकर्ते लोटन पाटील, सरपंच व्यंकट पाटील यांच्यासह शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. भालेर गावातून ही भव्य मिरवणूक संपन्न झाली. एम एल ए न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा स्पेशल रिपोर्ट.
आपल्याला खरं तर आपण ज्या देशामध्ये राहतो त्या देशाचं बद्दल आपल्याला मान असला पाहिजे, देशाबद्दल सन्मान असला पाहिजे. आपल्याला राष्ट्रीयत्वाची भावना, एकताची भावना आपल्यामध्ये जागृत झाली पाहिजे. हे अत्यंत महत्वाचं आहे, कारण ज्या देशामध्ये राहतो त्या देशाबद्दलची माहिती, त्या देशाबद्दलचं प्रेम, देशाबद्दलची आस्था या सर्व गोष्टी तुम्हाला लहानपणापासून रुजल्या पाहिजे आणि प्रत्येकाला एकोपाने राहण्याचे सवय लावली सवय लागली पाहिजे. आणि म्हणून त्या हिशोबाने आपण हा तिरंगी रॅली काढतो. हा तिरंगा म्हणजे आपल्या राष्ट्राचा ध्वज आहे आणि त्या ध्वजाबद्दल आपल्याला सर्वांना अभिमान असला पाहिजे. आणि म्हणून आपण जागृती करायची लोकांना, ज्या देशामध्ये राहतात त्याच्याबद्दल राष्ट्रप्रेम आपल्याला सर्वांना असलं पाहिजे. लोकांमध्ये जागृती करायची की आपल्याला आपल्या देशाबद्दल देशाबद्दल मान असला पाहिजे आणि लोकांना एकत्रितपणाची भावना आली पाहिजे. सर्व धर्म भाव एक आहे, सर्व जाती धर्म एक आहे. माणुसकीच्या नात्याने एक एकमेकाला मदत करायची, एकमेकावर प्रेम करायचं आणि गुण्या गोविंदाने आपण राहायचं, हा संदेश आपल्याला आपल्या गावामध्ये द्यायचा आहे.